नमस्कार, मी प्रियंका आणि आपण आता आहोत माऊलींच्या पालखीमध्ये. आपल्यासोबत एक विशेष गृहस्थ आहेत. सर, कुठून आलात आपण?
आपण सोलापूर जिल्हा, सोलापूर तालुका.
तर त्यांना अभंग गायला आवडतं, तर ते आपल्या दर्शकांसाठी एक अभंग गाऊन दाखवणार आहेत.
जे हां. हा, पंढरीचा विठ्ठल कोणे पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणे पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
जोरात.
करटेवो कटेवरी उभा विवरेच्या तिरी, चंदनाचा टिळायने लाविला, चंदनाचा टिळायने लाविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी. हेच ना पिता बर पिवळा गाळा वैज यंती माळा, नेच ना पिता बर पिवळा गाळा वैज यंती माळा, मोतियाचा तुरायने ओविला, मोतियाचा तुरायने ओविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. तुकारामानी अभंग केला, तोही वैकुंठासी गेला, तुकारामानी अभंग केला, तोही वैकुंठासी गेला, सावत्याच्या हृदय विठ्ठल भेटला, सावत्याच्या हृदय विठ्ठल भेटला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.